जय हिंद मित्रांनो, Exam जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. राष्ट्रीय महिला आयोगाच्या नारी 2025 अहवालानुसार कोणते शहर हे महिलांसाठी भारतातील सर्वात सुरक्षित शहर ठरलं आहे? नुकतेच आता राष्ट्रीय महिला आयोगाद्वारे National Annual Report and Index, ज्यालाच नारी म्हणतात, हे प्रकाशित करण्यात आलं आहे व या इंडेक्समधील माहितीनुसार कोहिमा हे भारतातील सर्वात सुरक्षित शहर ठरलं आहे. कोहिमा ही नागालँडची राजधानी असून या शहराला 82.9 गुण देण्यात आले आहेत. कोहिमानंतर दुसऱ्या क्रमांकावर आंध्र प्रदेशमधील विशाखापट्टणम आहे, तिसऱ्यावर ओडिशामधील भुवनेश्वर, तर चौथ्या क्रमांकावर मिझोरमची राजधानी एजॉल आहे. मित्रांनो, हे झाले सर्वात सुरक्षित शहर. यासहच सर्वात असुरक्षित शहराची यादी सुद्धा यात देण्यात आली आहे. यानुसार झारखंडमधील रांची हे शहर भारतातील सर्वात असुरक्षित शहर ठरलं आहे. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावरील असुरक्षित शहर श्रीनगर आहे, तिसऱ्यावर कोलकाता, तर चौथ्या क्रमांकावर नवी दिल्ली हे शहर आहे. मित्रांनो, हे सर्वेक्षण 31 प्रमुख शहरांमधील 12,770 महिलांच्या सर्वेक्षणावर आधारित आहे. आता येथे आपण राष्ट्रीय महिला आयोगाविषयी सुद्धा थोडक्यात माहिती पाहून घेऊया. राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना राष्ट्रीय महिला आयोग कायदा 1990 नुसार 31 जानेवारी 1992 मध्ये करण्यात आली. या आयोगाच्या पहिल्या अध्यक्षा कोण होत्या? तर जयंती पटनायक या आयोगाच्या पहिल्या अध्यक्षा होत्या व सध्या विजया रहाटकर या राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, 25व्या राष्ट्रकुल वरिष्ठ वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिपमध्ये पदतालिकेत कोणत्या देशाने अव्वल स्थान पटकावले? मित्रांनो, नुकतेच आता 25व्या राष्ट्रकुल वरिष्ठ वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिपचं समापन झालं असून या स्पर्धेमध्ये आपल्या भारताने पदतालिकेत पहिलं स्थान पटकावलं आहे. या स्पर्धेत भारताने एकूण 4 सुवर्ण, 6 रौप्य आणि 3 कांस्य पदकासह 13 पदक पटकावले आहेत. बरी स्पर्धा कुठे आयोजित करण्यात आली होती? तर गुजरातमधील अहमदाबाद या शहरात ही स्पर्धा पार पडलेली आहे. या स्पर्धेमध्ये भारताच्या अजित नारायण यांनी 71 किलो वजनी गटात सुवर्ण पदक पटकावलं. अजय बाबू वल्लुरी यांनी 79 किलो तर मीराबाई चानू यांनी 48 किलो वजनी गटात हे सुवर्ण पदक पटकावलं आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो मित्रांनो, आता 2025चा रॅमन मॅगसेसे पुरस्कार भारतातील एज्युकेट गर्ल्स या संस्थेला जाहीर झाला, तर या संस्थेच्या संस्थापिका कोण हे आपल्याला सांगायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 म्हणजे सफिना हुसेन या एज्युकेट गर्ल्स या संस्थेच्या संस्थापिका आहेत. त्यांनी या संस्थेची स्थापना 2007 मध्ये राजस्थानमधून केली होती आणि ही संस्था रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारी भारतातील पहिली संस्था ठरली? यासाठी हा प्रश्न एक्झाममध्ये आपल्याला हमखास विचारण्यात येईल. लक्षात ठेवा, रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारी पहिली संस्था एज्युकेट गर्ल्स ही आहे. ही संस्था Foundation to Educate Girls Globally या नावानं सुद्धा ओळखली जाते. हे नाव सुद्धा नोट करून घ्या, एक्झाममध्ये आपल्याला हे नाव सुद्धा पाहण्यास मिळू शकतं. बरं, या संस्थेद्वारे काय कार्य करण्यात आलं आहे? तर भारतातील ग्रामीण आणि शैक्षणिकदृष्ट्या वंचित भागात मुलींच्या शिक्षणासाठी समुदाय आणि सरकारी संसाधने एकत्रित करण्याचं कार्य या संस्थेद्वारे करण्यात आलं. तसेच या एज्युकेट गर्ल्सने 2015मध्ये राजस्थान, मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशमधील सरकारांशी भागीदारी करून शिक्षणातील जगातील पहिला डेव्हलपमेंट इम्पॅक्ट बॉन्ड सुद्धा सुरू केला होता. बरं, या संस्थेबरोबरच इतर कोणाकोणाला हा पुरस्कार जाहीर झाला? तर हा पुरस्कार मालदीवच्या शाहिना अली आणि फिलिपिन्सच्या फ्लेवियानो अँटोनियो एल विलानुएवा यांना सुद्धा जाहीर झाला आहे. हे दोन्ही व्यक्ती कोणत्या देशाचे आहेत लक्षात ठेवा. शाहिना अली मालदीवचे आहेत, तर फ्लेवियानो अँटोनियो हे फिलिपिन्स या देशाचे आहेत. आणि रॅमन मॅगसेसे पुरस्काराविषयी सांगायचं झालं तर हा पुरस्कार आशियातील नोबेल पुरस्कार म्हणून ओळखला जातो. या पुरस्काराची स्थापना 1957 मध्ये करण्यात आली होती आणि फिलिपिन्सचे अध्यक्ष रॅमन मॅगसेसे यांच्या नावावरून या पुरस्काराला हे नाव देण्यात आलं आहे. पहिला पुरस्कार 1958 मध्ये प्रदान करण्यात आला आणि पहिले भारतीय विजेते कोण होते? तर विनोबा भावे हा पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय विजेते होते. या पुरस्कारांतर्गत बक्षीस म्हणून 50,000 अमेरिकन डॉलर देण्यात येतात. ठीक आहे, एवढे पॉईंट लक्षात आले असतील. तर आता हा प्रश्न पहा, फिडे विश्वचषक 2025चं आयोजन भारतातील कोणत्या राज्यात करण्यात येणार आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 म्हणजेच गोवा या राज्यात आता फिडे विश्वचषकाचं आयोजन करण्यात येणार आहे. मित्रांनो, हा फिडे विश्वचषक 30 ऑक्टोबरपासून सुरू होणार असून 27 नोव्हेंबरपर्यंत चालेल. यापूर्वी भारतात फिडे विश्वचषकाचं आयोजन कधी करण्यात आलं होतं? तर 2002मध्ये हैदराबादमध्ये या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं व त्यानंतर आता 2025मध्ये हा विश्वचषक गोव्यामध्ये आयोजित करण्यात येणार आहे. मित्रांनो, बऱ्याच वेळा एक्झाममध्ये इंटरनॅशनल चेस फेडरेशनचं मुख्यालय सुद्धा विचारण्यात येतं, तर नोट करून घ्या, याचं मुख्यालय स्वित्झर्लंडमधील लॉसने येथे स्थित आहे. पुढील प्रश्न पहा, खालीलपैकी कोणता देश हा आशिया पॅसिफिक ब्रॉडकास्टिंग इन्स्टिट्यूटचा अध्यक्ष बनला आहे? तर नुकतेच आता या इन्स्टिट्यूटच्या अध्यक्षपदी आपल्या भारताची निवड करण्यात आली आहे. ही जी निवड आहे ही निवड थायलंडमध्ये झालेल्या 23व्या AIBD general कॉन्फरन्समध्ये करण्यात आली. यात भारताने सर्वाधिक मते मिळवत या इन्स्टिट्यूटचं अध्यक्षपद मिळवलं आहे.
यापूर्वी 2016मध्ये सुद्धा भारताने या इन्स्टिट्यूटचं अध्यक्षपद भूषवलं होतं व आता 2025मध्ये भारत पुन्हा या इन्स्टिट्यूटचा अध्यक्ष बनला आहे. बरं, या आशिया पॅसिफिक ब्रॉडकास्टिंग इन्स्टिट्यूटची स्थापना कधी करण्यात आली? तर 1977मध्ये याची स्थापना करण्यात आली असून या इन्स्टिट्यूटचे 45 देशामधील 92 संघटना सदस्य आहेत. आता हा प्रश्न पहा, कोणतं राज्य हे भारतातील पहिले डिजिटल साक्षर राज्य बनलं आहे? तर आता भारतातील पहिले डिजिटल साक्षर राज्य हे केरळ बनलं आहे. केरळ या राज्यात डिजिटल साक्षरता वाढवण्यासाठी डिजी केरळ हा प्रकल्प राबवण्यात आला होता व या प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यानंतर केरळचे मुख्यमंत्री पिनाराई विजयन यांनी केरळला भारतातील पहिले डिजिटल साक्षर राज्य म्हणून घोषित केला आहे. पुढील प्रश्न मित्रांनो, अलीकडेच आता रेल्वे बोर्डाचे अध्यक्ष व CEO यांचा कार्यकाळ ऑगस्ट 2026 पर्यंत वाढवण्यात आला आहे. तर सध्या रेल्वे बोर्डाचे अध्यक्ष कोण आहेत हेच आपल्याला सांगायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 म्हणजे सतीश कुमार हे सध्या रेल्वे बोर्डाचे अध्यक्ष आहेत व त्यांचा कार्यकाळ हा 31 ऑगस्ट 2025 पर्यंतच होता, पण आता यात वाढ करून हा कार्यकाळ 31 ऑगस्ट 2026 पर्यंत करण्यात आला आहे. सतीश कुमार यांच्याविषयी लक्षात ठेवा, या पदावर नियुक्त होणारे ते अनुसूचित जाती प्रवर्गातील पहिले व्यक्ती आहेत. त्यांची नियुक्ती 2024 मध्ये करण्यात आली होती, त्यामुळे या पॉइंटवर सुद्धा आपल्याला एक्झाममध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय लष्कराच्या स्पियर कॉर्प्स आणि इंडो तिबेटियन बॉर्डर पोलिसाद्वारे अचूक प्रहार या सरावाचं आयोजन कुठे करण्यात आलं? तर हा जो अचूक प्रहार सराव आहे या सरावाचं आयोजन अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये करण्यात आलेला आहे. हा सराव 25 ऑगस्ट रोजी सुरू झाला होता आणि 28 ऑगस्ट रोजी संपलेला आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, कोणत्या राज्याद्वारे मुख्यमंत्री महिला रोजगार योजना सुरू करण्यात आली? तर आता ही जी मुख्यमंत्री महिला रोजगार योजना आहे ही बिहार या राज्याद्वारे सुरू करण्यात आली. या योजनेचं उद्दिष्ट काय आहे? तर प्रत्येक कुटुंबातील एका महिलेला आपला व्यवसाय उभारण्यासाठी आर्थिक मदत करणे हे या योजनेचं उद्दिष्ट असून या योजनेअंतर्गत महिला उद्योजकांना त्यांच्या पसंतीचा व्यवसाय सुरू करण्यासाठी पहिला हप्ता म्हणून 10,000 रुपये दिले जाणार आहेत. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, यंदाचा राष्ट्रीय पोषण सप्ताह कधी साजरा केला जात आहे? तर मित्रांनो, दरवर्षी राष्ट्रीय पोषण सप्ताह हा 1 ते 7 सप्टेंबर दरम्यान आयोजित केला जातो. यंदा सुद्धा हा राष्ट्रीय पोषण सप्ताह 1 ते 7 सप्टेंबर दरम्यानच आयोजित करण्यात येत आहे. बरं, यंदाच्या या सप्ताहाची थीम काय आहे? तर Eat right for a better life अशी यावेळेसच्या या सप्ताहाची थीम आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, शांघाय सहकार्य संघटनेच्या 25व्या शिखर परिषदेचं आयोजन कोणत्या शहरात करण्यात आले? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.